कोकणामध्ये एकनाथ शिंदे यांच्यासाठी खरा गेम फिरवला तो निलेश राणे यांनी. निलेश राणे यांनी ज्या पद्धतीनं प्रचार केला ना या निवडणुकांमध्ये, ते ज्या पद्धतीनं उतरले होते त्यामुळे अनेक गोष्टी बदलल्या. आणि आणखीन एक गोष्ट सिद्ध झाली मंडळी, मौका तो सभी को मिलता है, जब मौका मिलता है तो चौका मार लेने का. संपले, पराभूत झाले, राजकारणातून बाद झाले असं ज्या निलेश राणे यांच्याबद्दल बोललं जात होतं त्या निलेश राणे यांनी कोकणात उधळलेला हा गुलाल, मौका सभी को मिलता है, आणि त्याच मौके पे निलेश राणे यांनी मारलेला हा चौका. भावाशीच टक्कर देत निलेश राणे यांनी राजकारणात दमदार कमबॅक करून दाखवलं. कोकणातली ही लढाई रिवाइंड करून पाहूयात. मालवणची ती रात्र आठवा. रात्री एक वाजता निलेश राणे मालवण पोलीस स्टेशन बाहेर फेऱ्या मारत होते. निलेश राणे यांनी पैशाची गाडी पकडून दिली. पैसे देणारे कोण, त्यांना पकडत नाही तोपर्यंत इथून हलणार नाही असं म्हणत निलेश राणेंच्या कार्यकर्त्यांनी ठिय्याच मारला. पण हे इथेच थांबलं नाही. मालवणमधलं स्टिंग ऑपरेशन सुद्धा जोरदार चर्चेत राहिलं. भाजप पदाधिकारी विजय केनवडेकर यांच्या घरी असलेली पैशांची पिशवी दाखवत निलेश राणे यांनी थेट घरात घुसून स्टिंग ऑपरेशन केलं. या स्टिंग ऑपरेशनमध्ये निलेश राणे यांचा थेट आरोप होता, ते पैसे रवींद्र चव्हाण यांनी दिलेत. या प्रकरणी निलेश राणे यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल झाला. पण यंदा मालवण आणि कणकवलीतली निवडणूक मारून दाखवायचीच असा निर्धार करत निलेश राणे मैदानात उतरले होते. भाजपची ताकद आणि सत्ता, नारायण राणे यांची नसलेली साथ आणि विरोधात असलेला आक्रमक भाऊ अशा परिस्थितीत एकनाथ शिंदे यांना खंबीर साथ देत निलेश राणे लढत राहिले. कणकवलीत भाजपला टक्कर द्यायला निलेश राणे यांनी शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना अशी मोट बांधली. ज्या संदेश पारकर यांना नितेश राणे यांनी हरवलं होतं त्याच संदेश पारकर यांना निलेश राणे यांनी नगराध्यक्षपदी जिंकून आणलं. कणकवलीची ही लढाई भावनांची होती, नात्याची होती आणि बदल्याची सुद्धा. नगराध्यक्षपदाची लढाई जिंकल्यानंतर संदेश पारकर यांना अश्रू अनावर झाले. पारकर यांचे हे अश्रू ही लढाई किती प्रतिष्ठेची होती याची साक्ष देत होते.
सर्व कणकवलीकरांचं मी मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो. जो विश्वास त्यांनी माझ्यावर दाखवला, जी लढाई मी स्वीकारली होती त्या स्वाभिमानाच्या लढाईला खऱ्या अर्थाने कणकवलीकरांनी मला साथ दिलेली आहे. मी माझ्या कार्यकर्त्यांचं सुद्धा मनापासून आभार मानतो की त्यांनी जे मेहनत घेतली त्या मेहनतीच्या जोरावर आपण जिंकलेले आहोत. सगळे कार्यकर्ते, नगरसेवक असतील हे सगळे. आणि खऱ्या अर्थानं आता आपल्याला कणकवली शहराच्या शाश्वत विकासाची सुरुवात त्या ठिकाणी करायची आहे. जे श्रीफळचं चिन्ह आम्हाला शुभचिन्ह मिळालं होतं, त्याचा एक नारळ वाढवून आपल्याला आता भविष्यातली कामं त्या ठिकाणी करायची आहेत.
कणकवली आणि मालवण निलेश राणेंची रणनीती जिंकली. मालवणमध्ये पैशांचे पुरावे दाखवत निलेश राणे यांनी भाजपच्या विरोधात मोठी आघाडी घेतली. पैशांच्या या नाट्याचे पडसाद ईव्हीएम मध्ये सुद्धा दिसून आले. त्यासाठी घरात घुसून केलेलं स्टिंग ऑपरेशन असो किंवा मध्यरात्री पोलीस स्टेशन गाठून पोलिसांना जाब विचारणं असो, निलेश राणे यांनी हे नाट्य अचूक घडवून आणलं आणि त्याचं राजकीय मायलेज सुद्धा निलेश राणे यांनी पुरेपूर मिळवलं.
लोकांनी आशीर्वाद दिले. आमच्या सगळ्या सहकार्यांनी, सन्मान्य सन्मान्य जिल्हाप्रमुख सामंत साहेब असतील, आमचे नेते मुख्य नेते सन्मान्य शिंदे साहेब असतील, राणे साहेब असतील आणि आमच्या सगळ्या आमच्या सगळ्या नेत्यांमुळे आमच्या सगळ्या नेत्यांमुळे हा विजय झालेला आहे. आज विजयाचा दिवस आहे. आम्हाला आमच्या विषयांवर आजचा दिवस घालू द्या. तुमचे विषय पंचवीस दिवस झालेले आहेत, आज आम्हाला दिवस द्या. आमच्या दिवसाला आम्हाला जे काही आमच्या कार्यकर्त्यांना धिंगाणा घालायचं आहे, नाचायचं तेवढं करू द्या. आज भावना अशा आहेत की एका डोळ्यात आनंद आहे आणि दुसऱ्या डोळ्यात अश्रू आहे. जरी आम्ही शहर विकास आघाडी म्हणून तिकडे लढलो असलो तरी आमची बी जे पीची तिकडची सीट, नितेश राणेंची ती त्या भागातली ती सीट म्हणजे तो नगरपंचायत, तर मला त्या विषयावर आत्ता सध्या काहीच बोलायचं नाही आहे.
भारतीय जनता पक्षाला अतिशय चांगली साथ दिलेली आहे. मालवणमध्ये शिवसेना च्या नगराध्यक्षाचे उमेदवार वरडकर मॅडम त्या निवडून आलेल्या आहेत आणि कणकवलीमध्ये शहर विकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकरजी हे निवडून आलेले आहेत. सर्वात प्रथम जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी ह्या सगळ्या विजयी उमेदवारांना, नगराध्यक्ष आणि नगरसेवक या सगळ्या जणांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
मात्र दोन हजार चौदा आणि एकोणीस या सलग दोन्ही लोकसभा निवडणुकांमध्ये निलेश राणे यांचा पराभव झाला होता. दरम्यान या काळात धाकटा भाऊ नितेश राणे यांनी आक्रमक हिंदुत्वाची भूमिका घेतली आणि पुढे ते मंत्रीही झाले. दोन हजार चोवीस मध्ये मात्र निलेश राणे लोकसभा निवडणुकीत सक्रिय झाले आणि विधानसभा लढून आमदार सुद्धा.
दोन हजार तेवीस मध्ये निलेश राणे यांनी आता राजकारणात मन रमत नाही असं म्हणत राजकीय निवृत्तीचे संकेत दिले होते. त्यावेळी सुद्धा त्यांची नाराजी रवींद्र चव्हाण यांच्यावर असल्याची चर्चा होती. दोन हजार तेवीस मध्ये निवृत्तीचे संकेत ते दोन हजार पंचवीस मध्ये निलेश राणे यांनी फिरवून दाखवलेला कोकणचा गेम, हा सगळा निलेश राणे यांचा प्रवास आणि याही वेळी त्यांनी चेकमेट दिले ती रवींद्र चव्हाण यांनाच. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.